सोलापूर येथील Solapurnama twenty four YouTube साप्ताहिक यश संघर्षचे युवा संपादक सादिक शेख हे गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारिता एक चळवळ वसा ध्यास समजून समाजातील वंचित पीडित घटकांच्या न्याय हक्कासाठी आपली पत्रकारिता पणाला लावून न्यायग्रस्त अत्याचारग्रस्त लोकांच्या समस्या प्रशासन दरबारात मांडून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपली पत्रकारिता पणाला लावली असून पत्रकारिता क्षेत्रामध्ये युवा संपादक सादिक शेख हे यांनी एक आगळी वेगळी ओळख निर्माण केली असून solapurnama twenty four YouTube व साप्ताहिक यश संघर्षाच्या यशानंतर युवा संपादक सादिक शेख पोलीस वार्ताहर नावाने यूट्यूब चॅनल सुरू केलं असून त्याचे उद्घाटन पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार यांच्या शुभ हस्ते सोलापूर येथे करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी पत्रकार सुरक्षा समितीचे सोलापूर जिल्हा सचिव अंबादास गज्जम, सोलापूर शहर अध्यक्ष अन्सर तांबोळी, कार्यकारी शहर अध्यक्ष वसीमराजा बागवान, कार्य कार्याध्यक्ष राजू वघू, संपादक सादिक शेख, सचिव अरुण सिटगिद्दी, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलाद, कबीर तांढोरे, सतीश गडखरी, नरेश सभ्भन, नवीन रासकोंढा इत्यादी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आहे. त्यानिमित्त सर्वांना मी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने शुभेच्छा देतो. तसेच आज पत्रकार सुरक्षा समितीचे जिल्हा संघटक, युवा पत्रकार, गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारिता एक चळवळ वसा ध्यास समजून समाजातील वंचित, पीडित, अन्यायग्रस्त, अत्याचारग्रस्त यांना प्रशासन दरबारात आपल्या लेखणीच्या माध्यमातून न्याय देण्याची भूमिका पार पाडणारे सादिक शेख, त्यांचं यापूर्वी साप्ताहिक यशसंघर्ष आणि सोलापूर नावा यूट्यूब आहे देखील आहे. तसंच आज त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक नवं चॅनल सुरू करत आहेत, ज्याचं नाव आहे पोलीस वार्ताहर न्यूज. सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी सादिक शेख यांनी नेहमीच वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन, उपोषण, पत्रकारिता बरोबरच एक सामाजिक बांधिलकी म्हणून सर्व घटकांना सोबत घेऊन त्यांनी आजपर्यंत आपली पत्रकारिता जोपासली आहे. त्यांच्या या आज नुकतंच सुरू केलेल्या पोलीस वार्ताहर न्यूज चॅनलला पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर युवा पत्रकार सादिक शेख यांच्या हातून समाजातील तळागाळातील लोकांचे प्रश्न सुटावेत अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.